देशी जुगाड. इकडे बघ नितीश, कान कान नीट झाक आणि केस पाठचे उघडे आहेत बघ, ते पण पूर्ण झाक. हा बघा कासव, बघा कासव, हा मी शेतातून आणलाय त्या छोट्याला. आणि हा बघा, हा आमचा सिंगापुरी कासव, माझा डुकऱ्या. तर मंडळींनो गुड मॉर्निंग. आम्ही आहोत आता मिठबावला. आता आमच्याकडे उद्या भात लावणीचं काम आहे आणि आत्ता आम्ही आता त तरवा काढतोय. तर तरवा काढण्यासाठी माझे घरातली सगळी माणसं शेतात आहेत, काम करतायत आणि तुम्हाला तिकडचं दृश्य दाखवते थोड्या वेळातच. आता आम्ही भाकरी आणि भाजी घेऊन चाललो आहे. गरमागरम भाकरी आहेत आणि मेथीची भाजी आहे, तर ती आता शेतात बसून खाणार आहोत, न्याहारी करणार आहोत आणि गरमागरम चहा पिणार आहोत. हे बघा सर्वत्र कसं पाणी आपलं मस्त पाऊस पडतोय आणि रत्नागिरीला रेड अलर्ट आहे, तसं सिंधुदुर्गात ऑरेंज अलर्ट आहे. आता बऱ्यापैकी पाऊस थांबलेला आहे, त्यामुळे शेतात जोरदार कामं सुरू आहेत. बघूया आता काय चालू आहे. आवाज येतोय तुम्हाला, येतोय का आमच्या घरातल्या मंडळींचा आवाज? आमच्या गावातल्या बऱ्याच महिला काम करायला आल्या आहेत आमच्यासोबत. तर आता शेतात जाऊया, शेतात जाऊया आणि मस्तपैकी गरमागरम भाकरी आणि भाजी खाणार आहोत. तर ते सुद्धा तुम्हाला दाखवते. बघा जवळ जवळ येते, थोडा वेळाने थांबा, येते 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 <laughs> येते. ही बघा माझ्या घरातली मंडळी सगळी काम करत आहेत. रोपं आहेत बघा मस्त हिरवी हिरवी गार. बैल बघा उभे आहेत, नांगरणीचे बैल. आता उद्या आमच्या शेतामध्ये फिरतील. तर आता उभे आहेत, चारा खातायत हिरवा हिरवा. हे बघा सगळी माझ्या घरातली.
काम जोरदार सुरू आहे महिलांचं. तुम्हाला दाखवते आता जवळ येऊन. पाणी बघा, मस्त असं शेतात पाणी वाहतंय. रत्नागिरीच्या शाळांना सुट्टी आहे, पण सिंधुदुर्गातल्या शाळांना सुट्टी नाही, त्यामुळे मुलं दिसणार नाहीत. फक्त माझा मुलगा आहे तो तुम्हाला दिसेल, कारण तो रत्नागिरीच्या शाळेत आहे, त्यामुळे त्याला सुट्टी आहे. तो बघा, त्याची कामं बघा जोरदार सुरू आहेत.
घरी लावून टाकायची नाही ती.
ती बघा. ए निधीश, ए निधीश, अरे बापरे एवढं जड, <laughs> कमाल आहे. चाळीस झाले, वा वा, चाळीस पेंडे आणि ते शंभर केलेस. मजुरी माग आजीकडून. भारी रे कामं तुझी.
ते बघा, ते चारशे होत. ते का मग
हा ते बघा चारशे चारशे पेंडे ठेवलेले आहेत.
ते वाटतं काल त्यांनी पुन्हा टाकलं ना वाटतं शंभर.
हे बघा आमच्या आणि आई बघा, या आमच्या वहिनी बघा.
मालिक दाखवा बाबा आधी.
हा?
मालिक बाई चमकून द्या आधी जरा याचा.
हा?
हा ती बघ, हा, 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 दाखव बघ.
नसा सुटला.
गा- गाणी नाही म्हणत हा, गाणी गाणी नाही म्हणत.
सत्तरीतला जोश बघा आमच्या आईंचा.
माका घेऊ नको ओढून, तुका घेतोय मी, पण तू माका घेऊ नको ओढून.
हो.
चला आता आम्ही नाश्ता करतोय. चला सगळ्यांना भूक लागलेली आहे, तर आता आम्ही मस्त भाकरी आणि गरमागरम भाजी खातोय मेथीची. पाण्यात भरून ठेवलंयस त्याला. आणि काय बेडूक दाखव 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 दाखव.
नवीन पाहुणे.
आई जागा ठेवलं तुला.
नानाकडे आहे का ना?
या माझ्या सासूबाई रोपांना चिखल लागलाय, त्यामुळे पाण्याने धुतायत.
बसायचा पाठ बघा. मालवणी भाषेत तिरवड.
बाजारात येतो.
कलर्स ऑफ कोकण चॅनलचं नाव आहे. कलर्स ऑफ कोकण.
काय गो माझ्या लेकाक सुभाष धन म्हणत त्याचा काय तो भेर काटत शान तो.
नाही पण तो पातीक एक पेंडी नाही ठेवी, एक झाली का लगेच दुसरी, एक झाली का लगेच दुसरी.
तुमका मग आपाप नको. किती गो काम केलं माझ्या लेकाने. तो भाकरीचा खाल्यान घातलंय, भाकरीचा काम करून घेतलंय लेकाचा.
आणि आणि काय आणू?
मग काय आला आता वरचा
फॅन फॅन आणू काय?
माझ्या निधीचं काम बघा.
खाता बाय माझी लेका भाता.
थंडी आहे प्रतिमा, जेवण
जेवण बनवलंय मी.
हो सकाळी बाय सासवेत झाल आपला थंड जेवण.
हो
लय बडबडता आई, तू नसताना आई गेलस की.
कोणा आमका मी नाही
प्रतिमा त्या दिवशी ऐका होत,
प्रतिमा एक दिवसासाठी जाते ना आठ आठ दिवस राहते.
लय बडबडता. तू गेलस ना की लय बडबडता ही.
मला आता सुधरत नाही माझ्या रांधू.
आता आता याच्या गोवा कोण घालणार? खरा की खोटा काय बोल लवकर.
तुम्ही दिला तुमका तुम्ही सांगता माका बरा काय वाटणार काय
कसा समजले दिसतोय ना, दिसतोय.
आई नव्वद
आणि धागा
हे बघा तरवे काढलेले. पाठ बघ.
सर्वे मी काढलेत, मी मी सर्वे काढले.
हा बघा, हा बघा तरवा काढणारा हा बघा. <laughs>
नेऊन ठेवा.
बस हे बघा,
हो.
काय डोक्यात घट बांधून ठेवायचं मग नाही.
या आमच्या सीमा काकू, काकडीचे घावणे बनवणारे आमच्या सीमा काकू. ही आमची प्रतिमा वहिनी. पावसाची जोरदार सुरुवात झालेली आहे आणि जोरदार काम पण सुरू आहे. तरवा काढायचं ते बघा, आणि आता उद्या लावणार. तिकडे भात लावायचं काम सुरू आहे. हा मस्त आहे ना.
लता नाही
नाही नाही.
त्यांनी आई
हे माझ्या लेकाची कामं सुरू आहेत, खेळणं सुरू आहे, खेळणं. ते बघा पाण्यात खेळतोय, ते बघा आलं काय काय पण कशावर पण खेळतो. कुठे आता चालला? हा हा तिकडे टाकतोयस. हे बघा
बाबा भाकरी होती तर अंकिताला दिलंच नाही.
देवगड हापूस. आंब्याचा सीझन संपलाय तरी देवगड हापूस खायला मिळाला आणि तोही जुलै महिन्यात. फणस.
गोड आहे, लय गोड आहे.
काल तरवा काढला आणि आज आता भात लावणीची कामं आमची सुरू झालीत.
माहिती आहे. तो मला ट्रॅक्टर चालवायला येतो. ट्रॅक्टर चालवून कंडिशन. ही राजा नानाची मिसेस ही या ग्रुपची मेन आहे. ही पुढे येते आणि नाश्त्यासाठी येते ती. आता तिच्या मागून सगळे हळूहळू येणार. हो,
या या नाश्ता करा. मस्त भाकरी आणि अंडे, अंड बनवले, अंड.
नाश्ता करा आणखी फास्ट काम करा.
हम्म.
हम्म आणि किती भात
अरे पाणी होतं ना रे.
या आमच्या आत्या आल्यात.
ही हिला वंदा आते म्हणतात. ही वंदा आते, हिचा दोन नंबर लागला नाश्त्यासाठी. ही चालत येते ती या शेताची मालकीन, आणि मालकीन जेव्हा सांगेल तेव्हा बाकीची नाश्ता खाणार. हा त्याच्या तिच्या मागून येतो
नाश्ता खाणार आम्ही.
का
तो नातू, तिचा नातू.
मालकीण येणार सांगणार तेव्हा आम्ही नाश्ता
आणि हा नातू
तू खाल्लं?
खाणार काय?
हा नातू भरपूर काम करतो.
हा बघा, ही आमची अंकिता, ही आमची आर्या आणि हा आमचा लाडका दीर बाळा.
कामात एक नंबर आहे तिचा.
ही बघा आमची आर्या, पाय बघा कसे मस्त रंगलेत.
आमका नको घेऊ, या काय या काय कोणते असं वांडर मारील.
इकडे बघ आर्या.
देव क्या?
लाज वाटत.
घे नाही काय लाज वाटतं. हे थोडे थोडे कशा घेत एवढे? जा तसंच घेऊन बाय.
भात लावणी सुरू आहे आणि आमचा राजा आणि सर्जा उभा आहे आणि हे आमचे राजा नाना. पूर्वी या संपूर्ण मळ्यात भात शेती व्हायची, पण आता ठराविक ठिकाणीच तुम्हाला भात शेती केलेली दिसेल. आणि जो हिरव्या हिरवागार जो भाग दिसतोय ना, तर ते सगळं गवत आहे. तर याला बरीच कारणं आहेत. पूर्वी या मळ्यामध्ये सगळी शेतीकाम करणारी मंडळी दिसायची, जोतं सगळीकडे फिरायचं, तर इतकं छान इथलं वातावरण होतं. पण ते आता सगळं पूर्णपणे बदललेलं आहे. तर इथे शेतीकाम करण्यासाठी माणसं मिळण्याची झालेली आहेत, हे एक कारण आहेच. त्याचबरोबर ट्रेलर आणि ट्रॅक्टरचा जमाना आलेला आहे, त्यामुळे ट्रेलर ट्रॅक्टर पुढे बैलजोड्या मागे पडत चाललेल्या आहेत. शेतकऱ्याला सुद्धा बैलजोड्या सांभाळणं आता कठीण होत चाललेलं आहे. त्यामुळे अशा सर्व परिस्थितीमधून शेतकऱ्याला शेती करणं फार अवघड झालेलं आहे. त्याचबरोबर खत म्हणा किंवा ट्रेलर म्हणा, तर जे इंधन पेट्रोल त्याला लागतं त्याच्या किमती वाढलेल्या आहेत. त्यामुळे आता ही शेती करणंच लोकं टाळतायत. ही सगळी कारणं आहेत शेती कमी होण्यामागे. तर हा समोरचा तुम्हाला डोंगर दिसतोय का, तर त्या डोंगराखाली एक नदी वाहते आणि त्या नदीचं पाणी सगळं खारं आहे. आणि हे जे तुम्हाला कांदळवनं दिसत आहेत तिथपर्यंत हे नदीचं पाणी आलेलं आहे. त्यामुळे पूर्वी जी सुपीक जमीन होती ती आता बरीचशी नापीक होत चाललेली आहे. त्यामुळे शेतकरी शेती करण्याकडे दुर्लक्ष करताना इथे दिसतोय मोठ्या प्रमाणात. तर हे या मागचं, या गवतांच्या मागचं कारण असावं. आत्ताच आमचं तरवा काढून भात लावणीचं काम संपलेलं आहे. तर तरवा काढताना असं जाणवलं की आपण ज्या कोपऱ्यांमध्ये चांगली मशागत करतो, त्याच्यानंतर तिथे आपण खतपाणी घालतो, बियाणं पेरतो. बियाणं पेरल्यानंतर त्या बियाणांचीच छोटी छोटी रोपं उगवतात, जी हिरवीगार आपल्याला छान दिसतात. आणि ती जी रोपं आहेत तर ती आपण काढतो आणि काढल्यानंतर ती आपण दुसऱ्या कोपऱ्यांमध्ये लावायला जातो. तर एका ठिकाणी उगवलेली रोपं आम्ही दुसऱ्या ठिकाणी लावली. तर सहज सुचलं की श्रीकृष्णाने देवकीच्या पोटी जन्म घ्यावा आणि यशोदामाईने श्रीकृष्णाचा सांभाळ करावा. यशोदामाईच्या अंगणात श्रीकृष्ण वाढावा, तसंच ही रोपं मला वाटली, म्हणजे श्रीकृष्णा समानच ही रोपं भासली. तर तुमचा अनुभव काय आहे वेगळा, तर नक्कीच तो माझ्यासोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला, लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नव्या व्हिडिओत. तर तोपर्यंत बाय बाय.